नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vlog With Rohit या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला आपण मस्त एक चिकनचे भजी सिक्स्टी फाय मस्त एक रेसिपी दाखवणार आहोत. Are you वहिनी?
हाय.
चला आता मस्त चिकनचे आपण छोटे छोटे पीस करून घेऊ.
हे कुठे ही बाहेर
सुशांत एक मिनिट मोबाईल बघ ना भाई.
ही बाहेर गेली तिकडे लक्ष लावलं.
हा मी आहे की.
मस्त बारीक बारीक पीस बनवतो. जवळ घे टाकू, असे छोटे छोटे पीस करून घेऊ. तर इकडे आहे आपल्याकडे मटन मस्त, या इकडे मस्त चुलीवरचा मटन टाकू का? हा शेफ बघा आमचे, एक नंबर जेवण असतो. जेवण बनवते तर टॉपचा एकदम. टिल्लो कसा बसलाय भुरेश? यो भुऱ्या बघ कसं बघतोय. मस्त चुलीवर मटन शिजवायला लावलाय. मीच बनवले.
हो तुम्हीच.
हा क्रेडिट घ्यायला घेतलाय.
बघ बघ लगेच क्रेडिट घेते ना बघ.
हो तुम्हीच. मी कुठे, मी नाही, तुम्हीच.
हम्म हे काय आलाय, जाऊ ना बाबा.
रायगडला चला ना.
काय
रायगड चला ना.
रायगड नाही, सध्या रतनगडचा सीझन.
रायगडला?
नाही, रायगडला.
रायगडला जानेवारीमध्ये निघू मग, कारण तेव्हा मस्त थोडी
रायगडच्या आधी रतनगड. हा हा
रतनगड पुढच्या महिन्यात जाऊ दे आपण फ्लॉवर्स बघण्यासाठी.
अरे सराई अशी
जायचं.
पुढच्या महिन्यात सराई.
सराई तू कर,
सराई झाली का मग जा फिरायला पोरावर बिंदास, माझी परवानगी आहे मग.
सराईला तू आजारी पडू नको म्हणजे झाला.
अरे आजारी पडायचं का सांगता येत आहे का?
हो सांगतो बरोबर.
हं?
सराई आली ना का मम्मी आजारी होते मग आमचं काम
मग पोरांना काम करायला पाहिजे ना.
त्याशिवाय तुम्ही काम नाही करत ना.
काय.
त्याशिवाय तुम्ही काम नाही करत ना.
हे दोन वर्ष दोन वर्ष त्याच होत आहे, मी आजारीच पडते.
हम्म एकदा केदारनाथला गेली, सगळा आमच्यावर काम. मामा आलता बाहेर बांधायला.
सगळ्यांनी ट्राय केला नाही.
काय चालू आहे रे?
कापची कापची कापू. Ninety five ninety five
famous झाला बाबा तू, व्हायरल आहेस.
तिकडे तिकडे.
काय आहे रे?
परफेक्ट सर्कल.
मी करू शकतो. दाखव इकडं.
ये सब घे ना असं हा.
खाली खाली ठेव, खाली ठेव ना.
कुठून इथून का?
हा.
तो तो स्क्रीनच्या बाहेर. मेरे को नहीं आता है ये सब.
ए इकडं, ये सब मेरी वीडियो को कॉपी करके सब वीडियो बना.
मराठी बोल, मराठी बोल.
बाबा, सगळे लोक माझे व्हिडिओ कॉपी सगळे लोक माझी व्हिडिओ कॉपी करताय आणि माझ्या व्हिडिओ बनवताय.
महाराष्ट्र आहे, मराठी बोल. महाराष्ट्रात राहतोस ना? मराठी बोल. मराठी बोल.
मी मराठीच आहे.
मनसेला कॉल करू, मनसेला कॉल करू.
कर. मी मराठी माणूस आहे, कळलं का रे?
इथल्या उचलतील तुला. कालिया बोलतोय.
पीस कुठे ठेवली?
अशी कामं तुमची.
काय
कशाला त्यांच्या मागं लागता?
काय मम्मी त्या
ते चपातीचं पीठ.
चपात्या करते. अरे कुठलं पाणी प्यायला? इथं बादली ठेवली पाणी प्यायला तरी इथला कर मटणाचं पाणी.
दुसरी पातेली घेतली मग तुम्ही.
तुझं काय रे?
हे तर चालली.
हा पळू नको
आपण ते चांगलं ठेवू का?
हो घ्या.
पप्पू. काय काय घातलं भजीला?
मसाला,
हळद,
हळद,
अजून
ही धणा पावडर, गरम मसाला,
टाक अजून गरम मसाला. या काय कॉर्नफ्लॉवर
कॉर्नफ्लॉवर.
रोज अंडी राहिली असतील ना का तरी?
आहेत ना.
मसाले टाकूया आधी त्याच्यात.
किती अंडी आहेत?
अंडी दोन तीन चार सहा अंडी आहेत.
लागतं का मटणात?
घ्या, एक एक घ्या ना.
ती खपवायला लागतील ना.
उकड ना मग.
आई, मीठ टाकता त्याच्यात.
मटणात टाकली अशी झाली असती.
उकडत.
मग इकडे मीठ टाकलंय बघा का किती. लिंबू टाक आधी.
हे सगळे टाकायचे.
मस्त लिंबू टाकलेला आहे त्याच्यात.
ये पात्र लाल झाले ते. टाकू ना.
टाक सगळी.
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर
मिक्स करून घेऊया.
एक जीव याला मस्त एकजीव करून घ्या आता.
ओ ओ
बघा मास्टर शेफ आमचे.
अंडा टाकू.
अंडा नंतर टाक, जास्त पातळ झालं मग प्रॉब्लेम नाही. बघ किती ते
बस बस झाला.
ये
लेट होता काय तुझा?
लेट होत आहे ना सांगतो. अडीच किलो भाजी आहे. हो अंडी
वहिनी दिसत नाही याच्यात
सहा अंडी आहेत, एक फोडला, बाकी टाकून देवायचे. लबाबदार मटन अंडी. एक काम होईल, उद्या नवरात्र म्हणून या चालला हा सगळा
अंडी उकडलेले आहेत काय?
उकडायला टाकल्या.
उकडत टाकले.
आत्ता टाकली याच्यात.
टेस्ट येईल त्याच्यात आता वेड्या.
आता पहिल्यांदा बघतो मी आता.
तुला बांद्राचं माहित नाही, आम्ही बांद्रामध्ये टाकायचो. हे बघ घाबरावाला आलाय. आहे काय
घाबरली.
आहे काय इकडं आम्ही एवढा करताव, सुखात करून पण देत नाही खायला, कुठं कुठं
एवढी टपल्यात खाण्या खाण्यासाठी एवढे इथे येऊन राहिले.
हो भजी गाडाला बस इथं आता तू तळ झाला तळ तेल टाकायला गेलं बघ का वहिनी.
बस.
लबाबदार मस्त chicken 65 खाऊ आपण.
येते मी आता.
आपण खाणार आमच्या जोडीला चिकन. वहिनी एक पीस कच्चा खाऊन बघ.
मी ना
तू खा ना.
मस्त मॅरिनेशन करून झालेलं आहे अर्धा तास. इकडे तेल आला का लगेच याच्यामध्ये सोड. इकडे आपले आचारी, अं, काय नाव काय तुमचं आचारीजी?
अच्छा,
तुम्हाला नाव नाही माहित ना वहिनीचं.
अर्पणा.
तुम्हाला विचारतो मी.
कळगावची आचारी.
कालगावचे आहेत का आता? आता मामलोलीचे आहेत.
अपर्णा बॉईज the chef Arpana mummy वाला अर्पणा.
नाही रे, अर्पणा Arpana.
म्युएश म्यावेश
किलो बाजूला होय, चल तो पण डबल येईल तो टाक.
तेजा त्याला तिकडे ठेव. अरे तुझी जबाबदारी आहे.
हा
पोट गरम झाला बोललो.
हो जोलो चिप खाल्लाय.
त्याचा ब्लॉग.
दीड लाख का भजी.
घ्या, अशी मजा असते आपलं व्लॉग मध्ये. तुम्ही बघत जा आपला व्लॉग. कशी गँग आहे आपली. ती चहा आठवला मला तेव्हा म्हणून बोललो मी.
इंडियन आहे गर्दी बघितले का?
हा
इंडियन आहे गर्दी.
कशी होती वहिनी चहा आपली, चहा पार्टी?
S twenty ultra भजी तलतो.
एक नंबर.
करायला.
इकडं कलर थोडासा कमी पडला आपला.
रात्री तसंच
अपना म्याव म्याव भाई मस्त.
टाक.
चल मी दारानच बसतो, मी दुसऱ्याला बोलतो.
टाक.
किती लागेल बघ.
थांब, तर तू हात लावून दाखव तर जाऊ.
बस बस बस.
मी आता वर्गात सांगितलं. म्याव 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 म्याव
टेस्ट मस्त आले.
नाही राहुल तुला लगेच.
बघा हलकाटा लगेच चाखायला पण लागली.
मध्ये नको नाही थांब ना.
चालू आहे तुझी.
राहुल
हम्म.
राहुल नाही चड्डी कुठं घातली?
मस्त.
मलाही एक चाकून बघू दे.
चल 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 चल. झालं आता काम.
हे मस्त आलं, यांना कलर पण चांगला आलाय, टेस्ट पण असेल.
यांना थोडंसं
मला वाटलं लॉलीपॉप घे, लॉलीपॉप नाही देत.
यो तुमचा लॉलीपॉप.
लॉलीपॉप आला बघ.
यो माझा दाखव दाखव उचलून दाखव.
लेग पीस लेग पीस काय?
यो यो लॉलीपॉप.
लेग पीस आहे, लेग पीस.
ये बाया.
अरे हो लेग पीस आहे मेन, तो माझा आहे. पाय बरोबर.
ह्यो बघ माझा लेग पीस.
मस्त अशी आंघोळ पण झाली आपली आता. इकडे चपात्या संपले का ते?
आहे.
आहेत ना.
झाला शेवटचा.
रोज त्याला लावून घे ना, माझ्या.
संपले.
इकडे बघा मम्मी मस्त चपात्या लाटते, इकडे वहिनी भाजते. बघितलं सासू सोन्याचं प्रेम बघितलं? हसली बाय, हसली बाय, हसली बाय.
मग मला लावून
असं नको हो ना.
कशाला हसते? थोडं आता बाहेर जाऊ दे मग. संपलं पडलं खायला.
लय भारी आहे.
ए पण पोशान कसा काय गेला कांजी आतमन लागलं.
इकडं गावठी अंडी आहेत, नाही रश्यात माखल्यात.
त्याचा बोलला झाला का व्हिडिओ झाला का?
मग
गावठी अंडी हा इकडे ते गावठी अंडी आहेत.
गावठीच येते.
बघू मटन इकडं का.
मटण वाघ पर्शियन दरबार मधून यांना.
लजीज मटन.
नाही, यांचा काय दीडशे रुपयाची मिठाई आणली असती तर बरा झाला असता.
अंडी कुठली?
कुठली पण त्या आणायचं तरी मी त्यांना दीडशे रुपये
तेजा आवळा जरा, आवळा.
आज व्हिडिओ नको घ्या मला, आज आधीच सांग.
ते राहुल इकडे
आवडं.
मला व्हिडिओ नाही घ्यायचा, आधीच सांग.
व्हिडिओ तुला घेतला बाबा. व्हिडिओ is मस्ट.
याला पहिलेच घेऊन टाकायचा.
बाप. आम्ही हात धुवून आलो, मग रसा जाता.
नाही, कोलगेट चालवायला लागेल.
तर आजचा हा व्लॉग आपण इथेच संपूया. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.